माझं नाव विजय अनंत कांबळे, बारामती.
अच्छा, बारामतीवरून तुम्ही आलात.
हा.
नखऱ्या म्हणून उतरवला इथून सातारा भिवडीवरून बैल.
यावरती घाटावर पण पळाला आहे ह्याच्यात फेऱ्यामध्ये आणि आता इकडे पण पळतोय चांगला.
अच्छा,
सीझनला बिंजोडला राहून त्यांनी 52 गुलाल केले.
अरे वा.
गेल्या वर्षी आम्ही पळवला, लगातार 25 गुलाल घेतले याने.
नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या Travel Bival YouTube चॅनलवर. आज आपण आहोत पुन्हा एकदा कुंडलजकरांच्या मैदानामध्ये आणि आजच्या या बिनजोड कुंडलजकरांच्या मैदानामध्ये आज कोणकोणते बैलगाडा मालक आपले नंदी घेऊन गुलाल करण्याच्या उद्देशाने आलेले आहेत त्यांचा एक धावता आढावा मागच्या व्हिडिओप्रमाणेच मागच्या अड्ड्यामध्ये आपण असा धावता आढावा घेतला होता, तसाच सेम आढावा आपण आजच्या या मैदानामध्ये घेणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडल्यास एक लाईक जरूर करा. तसेच अशाच बैलगाडा क्षेत्रातील व्हिडिओसाठी आपल्या Travel Bival या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इथे बैल दिसतोय आपल्याला. नमस्कार काका, तुमचं स्वागत आहे आमच्या चॅनलवरती. आपल्या बैलाचं नाव आणि तुमचं थोडक्यात परिचय द्या आम्हाला.
बैलाचं नाव बादल.
बादल.
माझं नाव विजय अनंत कांबळे, बारामती.
अच्छा, बारामतीवरून तुम्ही आलात.
हा.
काय सांगाल, किती वेळा पळाला आपला बादल?
भरपूर मैदानात पळाला आहे.
भरपूर मैदानात पळाला. कुठल्या साईडनं पळतो, असा कुठली साईड आहे का?
दोन्ही खांदे पळतो.
दोन्ही खांदी पळतो. अच्छा, मग आजचा पायरा वगैरे काय ठरलाय का?
ठरलाय ना.
कोणाचा पायरा आहे?
तेजा.
तेजा आहे. अच्छा, काय वाटतंय आज गुलाल करणार का?
करणार ना.
हा, 100% गुलाल करणार.
100% करणार.
चालतंय, तुम्हाला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार दादा, एक कुंडलजच्या मैदानाचा एक धावता आढावा घेतोय आपण. बैलाचं नाव आणि तुमचा परिचय द्या थोडक्यात.
माझं नाव प्रशांत हिरामण म्हात्रे, पेंड कोपरोली आणि माझ्या बैलाचं नाव आहे गुरु.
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 अच्छा, गुरुने किती गुलाल केले आतापर्यंत?
आतापर्यंत या वर्षाला 3 शर्यती केल्या, तिन्ही शर्यती विन झालेल्या आहेत.
तिन्ही शर्यती विन झाल्या.
तिन्ही शर्यती विन.
काय वाटतंय, कुठल्या साईडनं पळतो बैल?
डाव्या साईडने पब्लिक.
डाव्या साईडनं पब्लिकनं पळतो. आजचा पायरा वगैरे कोणाचा आहे का?
आजचा पायरा हा स्वतः आदत बच्चा आहे.
अच्छा, आदत आहे का?
त्याला घेतलेला आहे.
काय वाटतंय आज गुरु या मैदानामध्ये गुलाल घेणार का?
हो, 100%.
100% घेणार. चालेल दादा, तुम्ही आम्हाला वेळ दिल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
तर मित्रांनो, इथे एक काही नंदी दिसत आहेत. तर नमस्कार दादा, तुमचं स्वागत आहे आमच्या चॅनलवरती.
नमस्कार.
तुमचं नाव आणि बैलाचं थोडंसं नाव सांगा आम्हाला.
माझं नाव यश वीर, आज चांदच आहे, राजा नाव आहे या बैलाचं.
राजा.
राजा.
अच्छा, मग आज राजाला कुठला पायरा वगैरे ठरलाय का?
आज उखरुलकरांचा पैरा आहे, स्वप्नील शेठ सावंत यांचा सर्जा आहे.
सर्जा, राजा आणि सर्जा. छान जोड आहे सर्जा राजा. काय सांगाल, राजाने किती गुलाल केले आतापर्यंत?
राजाचे आता 20-21 गुलाल झालेले आहेत.
20-21 गुलाल झालेले आहेत.
हा.
अच्छा, आणि कुठल्या साईडनं पळतो, असं काय फिक्स आहे का बाजू अशी कुठली?
उजवी साईड.
उजव्या बाजूने पळतो.
हा.
अच्छा, काय वाटतं आजच्या मैदानामध्ये सर्जा राजाची जोडी गुलालात राहील का?
हा, आशा ठेवतो.
आशा ठेवणार आहे.
हा, विश्वास आहे बैलांवरती, गुलाल करतील आज.
अच्छा अच्छा, वय वगैरे सांगायचं झालं तर किती असेल किंवा दात वगैरे किती लावलेत?
राजाने दोन दात लावले.
दोन दात लावलेत.
दोन दाते.
अच्छा, चालेल. तुम्हाला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद दादा.
तर यानंतर मित्रांनो अजून एक इथे एक नंदी दिसतोय. दादा नमस्कार, नंदीचं नाव आणि तुमचा परिचय द्या थोडक्यात.
मी रोहन बायकर, आमचा नंदी डॉल्फिन, पडवलकरांचा डॉल्फिन.
डॉल्फिन. अच्छा, भडवलवाल्यांचा डॉल्फिन आहे.
हां,
काय डॉल्फिन किती वेळा पळाला आणि किती वेळा गुलाल झाला आजपर्यंत?
मागच्या सीझनचं 54 गुलाल झालं नाही, या सीझनला आता पहिल्यांदाच आणला अड्ड्यात.
या सीझनला पहिल्यांदाच आणलाय. कुठले किती दात लावलेत काय सांगाल?
अजून 2 दात लावले.
दोन दात, दुसरा आहे.
हां,
अच्छा, मग काय वाटतं आजच्या कुंडलाच्या मैदानामध्ये गुलाल काय घेणार का?
गुलाल घेणार 100%.
100% गुलाल घेणार. चालेल, तुम्हाला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
धन्यवाद. तर यानंतर मित्रांनो अजून एक इथे नंदी दिसतोय. नमस्कार दादा, तुमचं स्वागत आहे आमच्या चॅनलवर. तुमचा परिचय आणि बैलाचं नाव सांगा.
माझं नाव जयदास बोडके, शंभू 35 35 बैलाचा मालक आणि रायबा 35 35.
अच्छा,
या बैलाचं नाव आहे भैरव उर्फ कोलगेट.
आज भैरव, भैरव कोलगेट. अच्छा, चांगलं युनिक नाव दिसतंय. किती वेळा पळाला आपला भैरव?
गेल्या वर्षापासून पळतोय, अजून गुलाल खडला नाही त्याचा.
अच्छा, अजून गुलाल नाही घेतला.
नाही, दोन्ही साईडने आतून पळतो.
कुठल्या साईडने पळतो? दोन्ही साईडने पळतो आतून.
आतून.
अच्छा, किती दाती आहे?
आत्ता तो दुसरा आहे, दोन दात लावलेत त्याने.
दुसरा आहे. अच्छा, काय वाटतंय आज या कुंडलजकरांच्या मैदानामध्ये गुलाल घेणार का?
नाही, तो गुलाल सोडणारच नाही, कारण त्याने आजपर्यंत सुटलाच नाही त्याचा.
हा ना.
भले त्याची गाडी जमणार नाही, रिकामं घरी जाऊ, पण गाडी जमल्यानंतर तो बिना गुलालाचा घरीच नाही जात.
अच्छा, म्हणजे अजूनपर्यंत गुलाल पडलाच नाही आपला, गुलाल घेतोच.
नाही नाही.
आणि साईड कुठली असेल आपली पळताना?
साईड कुठल्याही साईडने पळतात, तोही कुठल्याही साईडने पळतो, हाही कुठल्याही साईडने पळतो.
दोन्ही कुठल्या साईडने पळतो.
त्याच्यामुळे साईड जो समोरचा घेईल ती आपल्याला साईड.
अच्छा, म्हणजे आज या कुंडलजकरांच्या मैदानामध्ये आपला गुलाल फिक्सच.
हो ना, 100%.
ओके, चालेल. तुम्हाला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
Thank you.
तर मित्रांनो इथे एक जोडी आपल्याला दिसते. दादा नमस्कार, तुमचं नाव आणि बैलाची ओळख सांगा.
नमस्कार, मी दिलीप लदगे. हा घरची साज आमची जोडी वडवलीची आहे.
अच्छा, काय नाव आहे बैलांची?
मैबे आणि भवरा.
किती गुलाल झालेत आपले?
झाले 24-25 झालेत.
24-25 झाले.
हो, लेफ्ट डाव्या साईडनी.
अच्छा, कुठल्या साईडने पळते जोडी? डाव्या साईडने पळते. मग आज जमली आहे का जोडी?
नाही, अजून आता जमवायचं आहे.
जमवायची. काय वाटतंय आज गुलाल घेणार का?
100% गुलाल तास घेऊनच जाणार.
100% घेणार.
हो,
चालेल, तुम्हाला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
thank you.
नमस्कार दादा, तुमचं नाव आणि बैलाचं नाव सांगा.
नमस्कार, आम्ही वडगाववरून आलोय खास शर्यतीसाठी.
अच्छा
आम्ही दोन बैल उतरवलेत घरचे. बैलाचे मालक इथे जे संतोष ठोंबरे, त्यांनी हा नखऱ्या म्हणून उतरवला इथून सातारा भिवडीवरून बैल.
अच्छा,
आज त्याची दुसरी शर्यत आहे आणि हा आमचा घरचा बैल आहे, तो पण साताऱ्यावरून घेतलेला आहे. 6 महिने झाले.
त्याचं नाव काय?
याचा सुलतान.
सुलतान.
हां,
आणि तो शेवटचा
शेवटचा वरदान तो पण आम्ही इथून घेतलाय, चाकणवरून घेतलेला आहे.
साधारण सगळ्यात जास्त कोणता बैल पळाला
सध्या आता आम्ही हा 2 अड्डे झाले, मौला झाला आता मागच्या अड्ड्यात, त्यात ही नाही तर ही घरचीच गाडी पळवतो आम्ही.
अच्छा, ही घरची गाडी.
हा वरदान आणि सुलतान. आणि
काय सांगाल, आज कोणती गाडी पळणार आहे आणि गुलाल घेईल असं वाटतंय तुम्हाला?
आज सुलतान आणि नखऱ्या पळणार आहे आमची पहिली शर्यत, नंतर मग नंतर घरची गाडी जमवणार.
कुठल्या कुठल्या साईडनं पळतात काय सांगाल?
उजवी साईडनी सुलतान आणि नखऱ्या आणि दोन्ही साईडनी घरची गाडी पळते आमची, दोन्ही साईड.
दोन्ही साईडने. काय वाटतंय आजच्या या कुंडलाच्या मैदानात गुलाल घेणार का?
आज मैदान तर चांगलं वाटतंय, जोड्या पण चांगल्या आलेल्या दिसतात आम्हाला पण. आज मैदान आम्ही गुलाल घेऊनच जाऊ दोन्ही शर्यती.
तुम्हाला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार दादा, एक धावता आढावा घेतो आपण या कुंडलाच्या मैदानाचा.
नमस्कार.
तुमचा परिचय आणि बैलाचं नाव सांगा.
आमचा परिचय असा आहे, वटाणा ग्रुप भिसेगाव आणि या बैलाचं नाव आहे राधे.
अच्छा, राधे बैल.
हा,
किती वेळा पळाला आपला राधे?
आता हा वरती घाटावर पण पळाला आहे ह्याच्यात फेऱ्यामध्ये आणि आता इकडे पण पळतोय चांगला.
अच्छा, आतापर्यंत किती गुलाल केले साधारणतः?
आता जरी यांनी 8-10 गुलाल केलेत.
8-10 गुलाल झालेत. मग काय वाटतंय आजच्या या कुंडलाच्या मैदानामध्ये गुलाल करणार का अजून एक?
आता ह्याच्यामध्ये करणार गुलाल
करणार गुलाल. कुठल्या साईडने पळतो?
उजव्या साईडून पब्लिकवरून.
उजव्या साईडून. अच्छा, ठीक आहे दादा, धन्यवाद. तर मित्रांनो, इथे अजून एक नंदी दिसतोय. दादा, एक कुंडलाच्या मैदानाचा एक धावता आढावा घेतोय आपण. बैलाचं नाव आणि तुमचा परिचय द्या.
माझं नाव संस्कार संतोष मते. आमचा बैल उजव्या साईडने आतून पलतो आणि बैलाचं नाव चिक्या.
बैलाचं नाव काय आहे? चिक्या. अच्छा, चिक्याने किती गुलाल केले या वर्षीचे?
यावर्षी 15 गुलाल त्यांनी केले आणि मागच्या सीझनला बिंजोडला राहून त्यांनी 52 गुलाल केले.
यावर्षी 15 गुलाल झाले. अरे वा, काय वाटतंय आजच्या या कुंडलाच्या मैदानामध्ये अजून एक गुलाल घेणार का आपला चिक्या?
हो, नक्कीच घेणार.
नक्कीच घेणार.
माझे भाऊ गेलेत बघायला गाडी, आता ते आले का नाही जमले.
अच्छा, अजून गाडी जमली नाही. चालेल दादा, तुम्हाला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद.
Thank you, thank you.
नमस्कार दादा, एक कुंडल्याच्या मैदानाचा एक धावता आढावा घेतोय आपण.
हां,
बैलाचं नाव आणि तुमचा परिचय द्या थोडक्यात.
माझ्या बैलाचं नाव आहे महबूब.
महबूब. अच्छा, आणि कुठला आहे बैल?
बैल आहे उकरू बांसुलीचा.
उखरुल बांसोलीचा. अच्छा, किती वेळा पळाला आपला महबूब?
तरी आत्तापर्यंत 5 शर्ती झाल्या, त्यापैकी 4 गुलाल आहे, एक सामना आहे.
अच्छा, एक सामना आणि 4 गुलाल झाले.
4 गुलाल झाले.
काय बैलाचं वय वगैरे काय आणि किती दाती आहे?
बैल आपला आदत आहे अजून.
अदात आहे.
हां,
अच्छा, म्हणजे त्याचा हा पळण्याचा सीझन पहिलाच असेल मला वाटतं, पहिलाच सीझन आहे.
पहिलाच सीझन आहे. हां,
अच्छा, त्याच्यामध्ये 4 जिंकलाय आणि एक सामना झालाय, म्हणजे अजून अपयश नाही आले.
एक सामना आहे, अपेक्षा नाही.
काय वाटतंय आजच्या मैदानामध्ये पण गुलाल घेणार का?
आज 100% गुलाल होणार असतो.
100% गुलाल घेणार. कुठल्या साईडनं पळतो महबूब?
डावी साईड.
डावी साईडनं पळतो. ठीक आहे दादा, तुम्हाला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार दादा, एक कुंडलच्या मैदानाचा एक धावता आढावा घेतोय आपण. पहिल्यांचं नाव आणि तुमचा परिचय द्या.
आमची गाडी लोभेवाडीची.
लोबेवाडी.
हां, कर्जत लोभेवाडी.
लोबेवाडी कर्जत ना?
याचं नाव आहे सोन्या.
सोन्या.
हां, याला आणून 2 वर्ष झाली.
गेल्या वर्षी आम्ही पळवला, लगातार 25 गुलाल घेतले याने.
25 गुलाल घेतलेला
हा, लगातार 25 गुलाल घेतले.
लगातार 25 गुलाल.
आणि या वर्षीचा कितवं मैदान आहे?
ह्या वर्षीचा तिसरा अड्डा आहे.
या वर्षीचा तिसरं मैदान आहे, 2 मैदानात गुलाल झाला.
दुसरा मैदान लागोपाठ गुलाल झालाय. आजची गाडी पण आहे.
आणि हा दुसरा बैल आहे त्याचं नाव काय?
हा तेज आहे, तो आत्ताच 15 दिवस झाले असतील उतरवलाय तो खाली, चाळीसगाववरून घेतलाय नवीन.
अच्छा, कुठल्या साईडला पळता, कुठल्या साईडला पळते आपली जोडी?
आमची साईड डावी असते.
डावी साईड.
हा, डाव्या साईडने आम्ही उसकतो गाडी.
हा आदात आहे का?
हो, आता ते तो
15 महिन्याचं.
आणि आपला सोन्याला किती दात लावला?
सोन्या आता चौथा झालाय.
चौथा झालाय. काय वाटते आजच्या मैदानामध्ये गुलाल करणार का?
100%, 100%.
100% गुलाल करणार. ठीक आहे दादा, तुम्हाला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. तुम्ही आम्हाला वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.
Thank you.
धन्यवाद, thank you.
तर मित्रांनो, हे होते काही या कुंडलच्या मैदानामध्ये आलेले बैलगाडा मालक आणि त्यांचे नंदी. तसे नंदी आणि बैलगाडा मालक या कुंडलच्या मैदानामध्ये खूप सारे आले, परंतु आपल्याला जेवढे कव्हर करता आले या व्हिडिओमध्ये तेवढे आपण कव्हर करण्याचा प्रयत्न केला. बाकी उरले सुरले आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट अड्ड्यामध्ये कव्हर करण्याचा नक्कीच प्रयत्न करू. तर भेटूया लवकरच एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, हसत राहा आणि पाहत राहा Travel Bival. जय हिंद, जय भारत.